मानवी जीवन सतत काहीतरी शोधत असतं. कधी पैसा, कधी कीर्ती, कधी सत्तेची धडपड, तर कधी नातेसंबंधांची आस. पण या सगळ्याच्या पलीकडे माणूस शोधतो तो अंतरीचा आनंद. हा आनंद कुठेतरी दूर नाही, तर आपल्या दैनंदिन आयुष्यात दडलेला असतो. आपण त्याला ओळखलं की प्रत्येक क्षण ब्रह्मानंद अनुभवण्यासारखा होतो. आई होण्यापेक्षाही आजी होण्यात जो आनंद आहे तो सांगता येत नाही. नातवंडा अंगावर लपकली की कपडे जरी ओले झाले तरी वत्सल भावनेतून आलेला तो आनंद अवर्णनीय ठरतो. त्यांचे हट्ट पुरवताना मिळणारा गोड अनुभव माणसाला पुन्हा लहान होण्याची संधी देतो. घरातली सून न मागता आणून देते तो चहा, औषध घेतलं का ही केलेली चौकशी, यातून उमलतो सात्विक आनंद. हे क्षण छोटे असले तरी ते जीवन समृद्ध करतात. मुलाने वाढदिवसाला दिलेली शाल केवळ उबदार कपडा नसतो, तर तो आपल्याला हवे आहोत या भावनेचा पुरावा असतो. दुपारी जेवणानंतर कागद वाचता वाचता लागलेली डुलकी जशी परमानंद देते, तशीच रात्रीच्या शांततेत रेडिओवर ऐकू आलेली एखादी गझल आपल्याला स्वर्गीय आनंदाची अनुभूती देते. हे क्षण आपलं वय थांबवत नाहीत, पण मनाला तरुण ठेवतात. आपण लिहिलेला एखादा लेख किंवा कविता मित्रांना भावला की मिळणारा साहित्यानंद आत्मविश्वास दुप्पट करतो. तर मन अशांत असताना देवघरातले भजन आपल्याला कैवल्यानंदाच्या मार्गावर नेऊन ठेवते. जीवनभराच्या ओळखी पुन्हा भेटल्या की जुन्या आठवणींनी अपार आनंद मिळतो आणि नकारात्मक विचारांचा त्याग केल्यानंतर मिळणारा निर्भेळ आनंद म्हणजे खरी आत्मिक शांती. या सगळ्या आनंदांचा एकत्रित विचार केला की तयार होतो तो ब्रह्मानंद. हा ब्रह्मानंद कुठे बाहेर नाही, तर आपल्या नात्यांमध्ये, आपल्या सवयींमध्ये, आपल्या विचारांमध्ये दडलेला आहे. जगण्यासाठी फार मोठं काही लागत नाही, फक्त या छोट्या छोट्या आनंदांचं भांडार मनात साठवायचं आणि दिवसाच्या शेवटी पडल्या पडल्या लागलेली शांत झोप स्वीकारायची. ती झोप म्हणजेच खरा ब्रह्मानंद. आजच्या धावपळीच्या काळात आपण आनंदाच्या खऱ्या व्याख्या विसरत चाललो आहोत. आपण जर या छोट्या छोट्या क्षणांचा स्वीकार केला तर आयुष्य खऱ्या अर्थाने जगण्यासारखं वाटेल. म्हणूनच जीवनातील खरा आनंद पैशात नाही, तो आपल्या छोट्या छोट्या अनुभवांमध्ये आणि नात्यांमध्ये दडलेला आहे.